मी वैशाली पंकज धनगर, वार्ड नंबर दोन अ मधून उभी आहे. मला भारतीय जनता पार्टी दि या तिकीट दिल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
मला निवडून द्या विनंती करते.
विनंती नमस्कार, मी माजी सरपंच भारतीय जनता पार्टी शेख सईद. आज वरणगाव येथे नगर परिषदांचा जे निवडणूक चालू आहे त्यानिमित्त मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने माझ्या समोर दोघी बसलेले उमेदवार आमचे धनगरताई शेख कादिरबाई हे प्रभाग नंबर दोनच्या उमेदवार आहे आणि नगराध्यक्षासाठी श्यामालताई झामरे ह्या नगराध्यक्षासाठी उभे आहे. मी वरणगावची सुद्धा जनताला एक माध्यम आपल्या टी व्हीच्या माध्यमातून विनंती करतो आहे की जास्तीत जास्ती भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावा एवढी विनंती करतो. त्याचं कारण हे आहे की आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचे खालपासून तर वरपर्यंत आमदार साहेब असो, मंत्री साहेब असो, आमचे लाडके नामदार संजूभाऊ सावकारे, तसेच आमचे मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब, रक्षाताई खडसे आणि सर्वात प्रथम तोलामोलाचे आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री आदरणीय महाराष्ट्र यांच्या माध्यमातून एक विजन आम्ही वा वरणगावमध्ये सुरू केलेलं आहे. सबका साथ सबका विकास. जिथे कामं आहे तिथे कामं करायचे बाकी आहे, जे कामं करायचे एक विजन घेतलेलं आहे. आज वरणगावमध्ये जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहे त्यामध्ये एक आमचे भारतीय जनता पार्टीमधून ज्यांना तिकीट न भेटल्यामुळे त्या ब भारतीय जनता पार्टीतून बंडखोरी करून नगराध्यक्षासाठी उभे आहे. मी त्यांना एक विनंती करतो आहे की आपण पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष झालेले आहे. भारतीय जनता पार्टीने एक नवीन चेहरा श्यामलताई यांना तिकीट दिल्यामुळे त्यांनी ते बंडखोरी केली. ते आपला वोट ना मागता भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करण्यासाठी पुन्हा वरणगावात फिरत आहे.
ते जास्ती दिवस त्यांचा हे चालणार नाही, कारण हे सुज्ञ जनता भारतीय जनता पार्टीला निवडून देणार आहे. सगळं हे सत्य आहे एकदम. वरणगावची जनता भारतीय जनता पार्टी यांना भरपूर मताने निवडून देणार आहे. दुसरे उमेदवार असे राष्ट्रवादीचे तुतारीचे जे उमेदवार आहे नगराध्यक्ष, त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही काय केलं या वरणगावसाठी. तुम्हाला दोन हजार चौदामध्ये नगरपदासाठी नगरसेवकासाठी निवडून दिला होता. आज गावाची परिस्थिती बघा, त्यांनी कामासाठी निवडून निवडून दिला होता, पण त्यांनी लालसापोटी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊन टाकलेला आहे, पाठिंबा दिला होता. म्हणून मी दोघांना विनंती करतो की आता भारतीय जनता पार्टी या शहरात नगराध्यक्षपद आमची श्यामलताई त्यांनी भरपूर मुद्दे दिलेले आहे, लोकांसाठी ठेवलेले आहे. आपल्या तिरंगा सर्कल बस स्टँडवर मॉडेल अशी सुलभ शौचालय करण्याची त्यांनी विनंती, मॉडेल त्यांचा विजन आहे. महा वरणगावमध्ये काही जन सार्वजनिक ठिकाणी आपले सी सी टी व्ही कॅमेरे ठेवण्याच्या त्यांनी त्यांचा एक संकल्प आहे. आणि सर्वात मोठा महिलासाठी, आमची लाडी लाडकी बहीणसाठी त्यांचा विजन आहे की जे आज महाराष्ट्राच्या मालेगावच्या काही एका खेड्यामध्ये जे प्रकरण घडलेलं आहे, हा प्रकरण या जिल्ह्यात घडू नये, या वरणगावमध्ये घडू नये, म्हणून त्यांचा एक संकल्प आहे श्यामलताईचा की असा या वरणगावमध्ये आम्ही घडवू देणार नाही. आमची माता भगिनी, आमची मुली या गावात सुरक्षित राहणार आहे. म्हणून मी विनंती करतो श्यामलताईंना की आपला विजन लोकांसाठी पोहोचणारच आहे आणि पोहोचू गेलेला आहे, म्हणून तुम्हाला भरपूर मतांनी निवडून देणार आहे, एवढी मी वरणगावच्या वतीने गवाही देतो. आज आमचा भारतीय जनता पार्टी विनंती करतो गावाला की भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावा, ही नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कादिर भाई आगे बढ़ो.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, सवाल जवाब करे बोलेंगे.
दादा, आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे की प्रभाग क्रमांक दोन याच्यामध्ये दोघी नवखे उमेदवार दिलेले, कोरी पाटी आणि एकदम अनुभव नसलेले उमेदवार दिलेले आहे.
थांबा थांबा.
तर सुभाषदादा असतील किंवा ज्येष्ठ श्रेष्ठ असतील, यांचा अनुभवाचा फायदा या उमेदवारांना होणार आहे का?
त्याचा एक कारण हेच आहे, जे आमची सून आहे त्यांचे जे सासूर आहे सुभाषदादा धनगर, हे ह्या वार्डासाठी नव्हे पुऱ्या गावासाठी त्याने भरपूर मेहनत केली आहे. बा कामासाठी लोकां त्याच्यामध्ये त्यांचा एक होल्ड आहे ह्या वार्डामध्ये. म्हणून युवा पिढी म्हणून ते त्यांची सूनला त्यांनी तिकीट भारतीय जनता पार्टी सु जे आपला मत हे दिलेलं आहे तिकीट, पण सर्व काम हे आमच्या सुभाषदादामार्फतच होणार आहे, हे सत्य आहे. त्याच्यानंतर आमचे कादीर भाऊ आहे, आम्ही रेसमध्ये होते दोघी, मी पण होता आणि कादीर भाऊ पण होता. पर भारतीय जनता पार्टीचा एकच विजन होता की भाई युवा लोकांना आता तिकीट द्यायला पाहिजे, त्यांना पुढे करायला पाहिजे. त्या मा म्हणून मी मागे झाला आणि कादीरभाईला तिकीट दिला. असं समजा की कादीरभाईनी आहे, मी निवडून उभा राहणार आहे. सर्व कादीर भाऊचा जे बी विजन असला त्यांना काही कमी जास्त पडला तर मी त्यांच्या संघात आहे.
कौशल्य ताई आगे बढ़ो.